वेगवेगळ्या खात्यांचा कन्व्हर्जन्स करून योजना राबवण्याच्या संदर्भामध्ये पण मी खूप चांगली आमची चर्चा झाली. खूप सुंदर आयडियाज मला या सगळ्या बैठकीतनं येत आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्या आयडियाज योजनांमध्ये दिसतील आपल्याला आणि चांगलं काम खात्यांमधनं झालेलं दिसेल.
या सगळ्या ह्याच्यामध्ये
कामकाजावर समाधानी आहात का? काही सूचना केल्या? काय नवीन मराठवाड्यासाठी
ते आता मी पहिल्याच दिवशी उगीच आपलं हे असं झापा वापा असलं काही केलं नाही, कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही. मला उलट छान वाटलं. पशुसंवर्धन ह्या विभागामध्ये खूप करण्यासारखं आहे आणि पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे, जिथे खूप चॅलेंजेस आहेत, तेच डिपार्टमेंटमध्ये काम करण्यामध्ये मजा नक्कीच आहे आणि मला खूप चांगलं काम करता येईल.
या बैठकीला तुमच्या पाठीमागची जर गर्दी बघितली तर आधीपेक्षा 10 पटीने गर्दी वाढली दिसायला.
नाही नाही, माझी गर्दी अशीच आहे, काही वाढलेली नाही.
जरा जास्त वाढली आहे थोडी चेहरे
अजिबात नाही. जी गर्दी होती कधी होती, शिवशक्ती परिक्रमेत होती, मी आमदार नसताना होती, तीच गर्दी आहे. ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते, ते शिस्तीने सगळे बाहेर बसले होते, मी बैठक करत होते. काही संघटनाही भेटायला आल्या, त्याची ऍडिशनल गर्दी आहे.
ताई, सध्या बीड प्रकरणावर जोरदार चर्चा सुरू आहे.
मोका लावणे, वाल्मिक कराड वगळता इतर सर्व आरोपींवर मोका लावलेला आहे.
प्रदूषणाचा मुद्दा
काय
महाराष्ट्रातलं जे वाढतं प्रदूषण आहे ते मिटवणं कसं आव्हान आहे.
आणि देशात महाराष्ट्र.
महाराष्ट्र, बाबा, प्रदूषण हा जो विषय आहे ना, तो फक्त राज्य असं नाहीये, तो एक ग्लोबल विषय आहे. तो पूर्ण म्हणजे आमच्याकडे एक असं मिशन आहे ज्याच्यामध्ये वसुंधरा असं त्याचं नाव आहे. ह्या पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण ह्याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं.
हे दादा, मोबाईल तिकडे घे.
आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय, काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे. वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे, ज्याला आमचं जे खातं आहे ते बजेट देतं, पण ते बजेट ते खर्च करत नाहीयेत, ह्याचाही मी चांगला आढावा घेतलाय. आणि कोस्टल झोनमध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतलाय. आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील, बजावण्यात येतील. त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली तर त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्या बद्दल कडक कारवाई करण्यात येईल.
मंत्रिमंडळ.
नदी पुनर्जीवन, नदी पुनर्जीवन, नदी कोण नाही, कोणतेही महानगर त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात, वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही.
इथली महानगरपालिका नाही.
आता इथे बऱ्याच प्रमाणात जुनं वेस्ट, त्याला लिगसी वेस्ट म्हणतो, ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जबाब विचारणार आहोत की ते का करत नाही आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही काम. आणि नदी पुनर्जीवनाचं एक चांगलं काम त्याच्यातनं करता येईल. नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या नद्या एक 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 नदी प्रत्येक ठिकाणाची घेऊन त्याच्यावर आम्ही STP लावून त्याच्याबद्दल काय करता येईल त्याच्याबद्दल आम्ही आता प्लॅनिंग आजच्या ह्याच्यात चर्चा केली.
बरं, वाल्मिकला वगळता 8 आरोपींवर मोक्का लावलेला आहे, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
काय असणार माझी प्रतिक्रिया? एका मला माहिती नाही लावलेलं आहे. आता ह्याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे. त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय, तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
7 लोकांवर
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन,
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझाही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला की रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला, काहीच मिळू शकत नाही ना.
सुरेश धस जे आहे, सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत, असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात, ते SIT लावावं.
आणि ह्याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही.
हम्म.
तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा एबीपीचा होता, झी 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या 2 वर्षात का नाही बोलले?
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण त्याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये 109 मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे. तर एक तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं
ते मला ते आकडे माहित नाही आहेत, म्हणजे
हे चित्र रंगवलं जाते परळीत.
झालंय का? काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहित नाही का?
नंबर जाऊ द्या, पण हे गुन्हेगारीकरण परळी.
कोणातरी
जस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बदनाम, कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का?
नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते. एक महिला राजकारणी आहे. बीड ज्या जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलंय, खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे, विमलताई मुंडे पालकमंत्री राहिले आहेत. मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे, ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाही तर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे RTI मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे. मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत. अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत. नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला लावली. अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे, तिचा मी तीव्र निषेध केलेला आहे, वेळोवेळी केलेला आहे. तुम्ही मलाच का सिद्ध करायला लावताय की मी बोलत नाहीये, मी हे करत नाहीये? माझी भूमिका काय आहे? मी पर्यावरण मंत्री आहे. माझ्याकडे ती भूमिका असती तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे. दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही. आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटत नाही.
आता पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे, पालकमंत्री पद तुमच्यात आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जी रस्सीखेच आहे त्याच्याबद्दल.
काही रस्तिकेच नाही.
बरं.
तुम्ही काही बोलू नका हो. काही बोलताय तुम्ही आणि किती बालिशपणा आहे तुमचा.
नाही, पण पालकमंत्री पदाबद्दल काय बोलत?
माझे विषय काय, तुम्ही बोलताय काय, काय आमच्यात रस्तिकेच आहे?
तुमची भूमिका
मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय, त्यांनी माझ्यासाठी केला. आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय. तर केस असायचं काय कारण? मी तर सांगितलं की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी व्हावं, आमची काय हरकत नाही.
एक मुद्दा शेवटी एक म्हणला की ऊसतोड कामगारांच्या संदर्भात उल्लेख केला होता. एक महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय सुद्धा स्वतंत्र अजून नाही, त्याच्या खुर्च्या सुद्धा
तो दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन त्याच्याशी त्या विभागात.
मंत्रिमंडळ कारण तो विषय आज
हे प्रश्नांची उत्तरं आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील. मी तर आता 10 दिवस झाले सत्तेत.
समाधानी आहात का? काही सूचना केल्या, काय नवीन मराठवाड्यासाठी
ते आता मी पहिल्याच दिवशी उगीच आपलं हे असं झापा वापा असलं काही केलं नाही, कारण शेवटी त्यांच्यावर असमाधान व्यक्त करण्यासाठी सुद्धा मला अभ्यास पाहिजे आणि त्याच्यामुळे मला असं काही वाटलं नाही. मला उलट छान वाटलं. पशुसंवर्धन ह्या विभागामध्ये खूप करण्यासारखं आहे आणि पर्यावरण जिथे खूप करण्यासारखं आहे, जिथे खूप चॅलेंजेस आहेत, तेच डिपार्टमेंटमध्ये काम करण्यामध्ये मजा नक्कीच आहे आणि मला खूप चांगलं काम करता येईल.
ना, त्या बैठकीला तुमच्या पाठीमागची जर गर्दी बघितली तर आधीपेक्षा 10 पटीने गर्दी वाढली दिसायला.
नाही, माझी गर्दी अशीच आहे, काही वाढलेली नाही.
जरा जास्त वाढली आहे थोडी, चेहरे
अजिबात नाही. जी गर्दी होती कधी होती, शिवशक्ती परिक्रमेत होती, मी आमदार नसताना होती, तीच गर्दी आहे. ते ऑफकोर्स ते बैठकीला अपेक्षित नव्हते, ते शिस्तीने सगळे बाहेर बसले होते, मी बैठक करत होते. काही संघटनाही भेटायला आल्या, त्याची ऍडिशनल गर्दी आहे.
काही सध्या बीड प्रकरणावर
मोका
महाराष्ट्रातलं जे
जोरदार चर्चा सुरू आहे.
लावणे, वाल्मिक कराड वगळता इतर सर्व आरोपींवर मोका लावलेला आहे.
प्रदूषणाचा मुद्दा आव्हान आहे,
काय
महाराष्ट्रातलं जे वाढतं प्रदूषण आहे ते मिटवणं कसं आव्हान आहे
आणि देशात महाराष्ट्र
महाराष्ट्र बाबा, प्रदूषण हा जो विषय आहे ना, तो फक्त राज्य असं नाहीये, तो एक ग्लोबल विषय आहे. तो पूर्ण म्हणजे आमच्याकडे एक असं मिशन आहे ज्याच्यामध्ये वसुंधरा असं त्याचं नाव आहे. हा पूर्ण ग्लोबल विषय आहे आणि या विषयामध्ये काम करण्यासाठी आपल्याला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावरच्या लोकांचे पण ह्याच्यामध्ये मार्गदर्शन आणि पार्टिसिपेशन घ्यावं लागतं. आता महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी एअर पोल्युशन जास्त दिसतंय, काही ठिकाणी आता वॉटर पोल्युशनचा फार मोठा विषय आहे. वेस्ट मॅनेजमेंट जे महानगरपालिकांचं आहे, ज्याला आमचं जे खातं आहे ते बजेट देतं, पण ते बजेट ते खर्च करत नाहीयेत, ह्याचाही मी चांगला आढावा घेतलाय. आणि कोस्टल झोनमध्ये पण जे प्रदूषण आहे त्याचाही चांगला आढावा घेतलाय. आणि या लोकांना चांगल्या पद्धतीने नोटिसा देण्यात येतील, बजावण्यात येतील. त्यांनी जर त्यांच्या कामामध्ये कचुराई केली तर त्यांच्यावर ॲक्शन घेण्यात येईल आणि या प्रदूषणाच्या बद्दल कडक कारवाई करण्यात येईल. नदी पुनर्जीवन, नदी पुनर्जीवन, नदी कोणतेही महानगर त्यांनी जर प्रदूषणाच्या संदर्भात, वेस्ट मॅनेजमेंटच्या संदर्भात निधी मिळून सुद्धा काम केलेलं नाही.
इथली महानगरपालिका नाही.
आता इथे बऱ्याच प्रमाणात जुनं वेस्ट, त्याला लिगसी वेस्ट म्हणतो, ते एवढं मोठं जर असेल तर त्यांना आम्ही नक्कीच त्याचा जबाब विचारणार आहोत की ते का करत नाही आणि त्याच्याशिवाय ते होणार नाही काम. आणि नदी पुनर्जीवनाचं एक चांगलं काम त्याच्यातनं करता येईल. नद्या ज्या प्रदूषित होत आहेत त्या नद्या एक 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 नदी प्रत्येक ठिकाणाची घेऊन त्याच्यावर आम्ही STP लावून त्याच्याबद्दल काय करता येईल त्याच्याबद्दल आम्ही आता प्लॅनिंग आजच्या ह्याच्यात चर्चा केली.
बरं, वाल्मिकराव वगळता 8 आरोपींवर मोक्का लावलेला आहे, त्याच्याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय?
काय असणार माझी प्रतिक्रिया? एका मला माहिती नाही लावलेलं आहे. आता याच्यावर गृह मंत्रालयाने कार्यवाही केली असेल तर, आणि मला माहित नाही, मी बैठकीत होते तर ते काय त्या काळात काय घटना घडल्या, तर ह्याच्यामध्ये काय प्रतिक्रिया असेल? ह्याच्यामध्ये गृह मंत्रालयाने एखादा निर्णय घेतलाय तर ते नक्कीच आमचे मुख्यमंत्रीच आमचे गृहमंत्री आहेत आणि त्यांनी आश्वासन दिलेलं आहे फ्लोअरवर विधानसभेच्या की मी योग्य कारवाई करेन, कडक कारवाई करेन, आणि त्यांनी केलेली कारवाई आहे. ते एका तरुणाचा निर्घृण हत्या झाली आहे, त्यामुळे कारवाई जर त्यांनी केलेली असेल आणि ती कोणावर केली, तुम्ही नाव घेताय त्यांचं कारवाई वेगळी आहे आणि ज्यांनी हत्या केली आहे त्यांची कारवाई वेगळी आहे. त्यांनी काय केलंय, तुमचा प्रश्न बरोबर आहे का? प्रश्न बरोबर आहे का?
हो, त्यांना वगळता
सात लोकांवर
7 लोकांवर
तर मग ते मला तपासावं लागेल, मला माहित नाही कारण मी आत होते. तर त्यांनी जी कारवाई केली असेल ती कारवाई विचारांतीच केली असेल.
या सगळ्या प्रकरणावर
इन्व्हेस्टिगेशन मध्ये हस्तक्षेप करणं योग्य नाही.
राजकारण केलं जाते असं आता सगळ्याच बाजूने चर्चा.
खरं कालच पुण्यामध्ये एका तरुणीची इतकी वाईट हत्या झाली. एका माणसाने, एका मुलाने, म्हणजे तिच्या मित्राने तिला सगळ्या लोकांसमोर मारलंय. आणि ह्या घटना सगळीकडे घडत आहेत आणि ह्या सगळ्या घटना घडत आहेत त्या वाईट आहेत. दुष्ट प्रवृत्ती आणि निर्घृण हत्या ह्या आपण आणि अत्यंत पाशवी अत्याचार आपण बघतोय. तर या घटना थांबवण्यासाठी कडक शासन केलं पाहिजे असं मला वाटतं.
स्पेसिफिक असं होतं की राजकारण होतं या बीडच्या
आणि
बीड घटनेवरून जे
घटनेवरून.
हे पहा, कोणतीही घटना जेव्हा होते, मग ती एखाद्या दोन गटातलं भांडण असो, दोन समुदायांमधला प्रश्न असो किंवा अशी एखादी निर्घृण हत्या असो, ही घटना ज्यांना त्याच्यात राजकारण करायचंय त्यांच्यासाठी तर एक मंचच आहे ना.
मोर्चे, प्रतिमोर्चे, निदर्शन,
बीडच्या या सगळ्या घटनेवर धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला जातो, म्हणजे विरोधकाकडून. एक सहकारी मंत्री आणि बहीण म्हणून यावरची तुमची काय प्रतिक्रिया?
हे पहा, मी ह्याच्यावर प्रतिक्रिया देण्याआधी मी एक कोट करेन की याच्यावर अजित पवारांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे ते सर्वेसर्वा आहेत आणि त्यांनी प्रतिक्रिया जी दिली आहे त्या प्रतिक्रियेला काउंटर करण्याचं माझं काही कारण नाही. ते जर म्हणतायत की त्यांना जोपर्यंत शोध लागत नाही तोपर्यंत कारवाई करणं अनुचित आहे, आणि जर अजित पवार म्हणतायत की जर शोध लागला, कोणाचाही संबंध असेल तर त्याला सोडणार नाही, आणि मी काल त्यांचं वाक्य अगदी माझाही असेल तरी मला सोडणार नाही, तर हे त्यांनी म्हटलंय. त्यामुळे ह्या विषयाला रोज रोज काय नवीन बाईट मिळू शकतील तुम्हाला? काहीच मिळू शकत
सुरेश धस जे आहे सुरेश धस जे तुमच्याबद्दल बोलतायत की पंकजाताई तुम्ही गप्प का, तुम्ही बोलत असं ते त्यांचा सवाल आहे.
आता मी बोलतेच आहे ना, आता कुठे गप्प आहे? कोणाच्या सवालांना उत्तर द्यायचं मी काही कारण नाही. मी पहिलं पत्र दिलं या महाराष्ट्रात, ते SIT लावावं. आणि याच्यावर मी परवा विस्तृत प्रेस घेतली. तुमचाच होमवर्क कमी आहे, तेच तेच प्रश्न विचारता तुम्ही. तुम्ही प्रेसला तुमच्या TV9चा कॅमेरा होता, तुमचा ABPचा होता, Zee 24 तासचा होता, पुढारीचा, सगळेच होते ना. मी विस्तृत प्रेस घेतली याच्यावर. माझ्या बोलण्यामुळे हा राज्य हलणार असतं तर मग ह्या गोष्टी हे पहिले का नाही बोलले? ज्या अनेक गोष्टी ते आत्ता बोलतायत ते मागच्या 2 वर्षात का नाही बोलले?
ह्या सगळ्या प्रकरणामध्ये स्पेसिफिक परळीचं गुन्हेगारीकरण त्याच्यावर बरीच आता चर्चा होऊ लागली. मग एका वर्षामध्ये 109 मृतदेह आढळून आले वगैरे वगैरे. तर एक तुमची एक सामाजिक जबाबदारी पॉलिटिशियन्स म्हणून, पण ही गुन्हेगारी खरंच परळीतच स्पेसिफिक असं
ते मला ते आकडे माहित नाहीयेत. म्हणजे
ते चित्र रंगवलं जाते परळी.
झालंय का? काही नंबर्स का, त्याच्याबद्दल तुमचं मत काय?
मला ते नंबर्स माहित नाही का
नंबर जाऊ द्या, पण हे गुन्हेगारीकरण परळी
सुरेश धस म्हणतायत बीडमध्ये नाही, फक्त परळीमध्ये आहे, बीड बदनाम, कुठेतरी परळीला बदनाम करण्याचं देखील असं आहे का, असं काय वाटतं का?
कोणातरी नाही, त्यांच्यामुळे तर बीड बदनाम झालंच आहे ना. कारण शेवटी या विषयाचं ज्या पद्धतीने मांडणी झाली आहे राज्यभरामध्ये, त्याच्यामुळे राजकीय भूमिका न घेता जर ह्या विषयाकडे संवेदनशीलतेने बघितलं असतं तर असं झालं नसतं. आम्ही बीडमध्ये राहतो आणि बीडमध्ये आम्ही रोज राहतो. एक महिला आहे मी, आज बीडमध्ये काम करते. एक महिला राजकारणी आहे. बीड ज्या जिल्ह्याने एका स्त्रीला नेता म्हणून स्वीकारलंय, खासदार राहिलेले आहेत तिथे केशर काकू क्षीरसागर, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे, विमलताई मुंडे पालकमंत्री राहिले आहेत. मला वाटतं ज्या जिल्ह्यामध्ये लोक इतके स्वाभिमानी आहेत की सगळ्यात कष्टाचं जीवन असणारे, ऊस तोडणारे माणसं मायग्रेट होऊन बाहेर काम करतात, त्या जिल्ह्याचे स्वाभिमानी असते ना, नाही तर दरोडे करायला गेले असते लोक, काम करायला कशाला गेले असते बाहेर. त्या जिल्ह्याच्या विषयी अशा घटनेने तो जिल्हा बदनाम होत असेल तर माझ्याकडे आता म्हणजे RTI मधून प्रत्येक जिल्ह्यातल्या घटनांचा आढावा आहे. मला माहिती आहे की पुणे जिल्ह्यात किती घटना घडल्या आहेत. अजूनही मुळशी पॅटर्नच्या हत्या चालू आहेत. नागपूरमध्ये परवा मी अधिवेशनात असताना एका महिलेला पेट्रोल भरत असताना तिने एका तरुण लोकांवर थांबवलं म्हणून नाक घासून तिला पायावर चपलेवर तिला माफी मागायला लावली. अशा अनेक घटना राज्यभर घडत आहेत आणि म्हणून ही घटना निर्घृण आहे, तिचा मी तीव्र निषेध केलेला आहे, वेळोवेळी केलेला आहे. तुम्ही मलाच का सिद्ध करायला लावताय की मी बोलत नाहीये, मी हे करत नाहीये? माझी भूमिका काय आहे? मी पर्यावरण मंत्री आहे. माझ्याकडे ती भूमिका असती तर मी त्या भूमिकेत बोलायला पाहिजे. दुसऱ्यांच्या भूमिकेत हस्तक्षेप करणं माझं काम नाही. आणि माझे मुख्यमंत्री जेव्हा विधानसभेत शब्द देत आहेत त्याच्यानंतर परत परत मी त्या विषयाला फार वेगळ्या पद्धतीने हवा देणं हे योग्य असं वाटत नाही.
आता पालकमंत्री पदाचा जो मुद्दा आहे, पालकमंत्री तुमच्यात आणि धनंजय मुंडे यांच्यामध्ये जी रस्सीखेच आहे त्याच्याबद्दल बरं.
काही रस्तिकेच नाही. तुम्ही काही बोलू नका हो. काही बोलताय तुम्ही आणि किती बालिशपणा आहे तुमचा.
नाही, पण पालकमंत्री पदाबद्दल काय भूमिका?
माझे विषय काय, तुम्ही बोलताय काय?
तुमची भूमिका, तुमचं मत.
काय आमच्यात रस्तिकेच आहे? मी त्याला निवडून आणण्यासाठी प्रचार केलाय, त्यांनी माझ्यासाठी केला. आम्ही दोघं एकमेकांच्या युतीमुळे आम्ही एकमेकांवर काम करतोय. रस्तिकेस असायचं काय कारण? मी तर सांगितलं की पालकमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा अजितदादांनी व्हावं, आमची काय हरकत नाही.
एक मुद्दा शेवटी एक म्हणला की ऊसतोड कामगारांच्या संदर्भात उल्लेख केला होता. एक महामंडळ स्थापन केल्यानंतर त्याचं कार्यालय सुद्धा स्वतंत्र अजून नाही, त्याच्या खुर्च्या सुद्धा
तो दुसऱ्या विभागाचा विषय मी चर्चा करेन त्याच्याशी त्या विभागात.
कारण तो विषय आज.
हे प्रश्नांची उत्तरं आतापर्यंत जे सत्तेत होते ते जास्त देऊ शकतील. मी तर आता 10 दिवस झाले सत्तेत.
बस बस बस.